गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील रेल्वे गेटच्या भुयारी मार्गाचं काम त्वरित सुरू करावे अशी मागणी आमदार सतीश चव्हाण यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन कुमार, नांदेडचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन रेल्वे पटरीच्या दोन्ही भागामध्ये विभागलेले असून दोन्ही भागात रहिवासी क्षेत्र तसेच शाळा, महाविद्यालय, बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर आहे. रहिवासी, प्रवासी, व्यापारी, विद्यार्थी यांच्या सुविधेसाठी रेल्वे गेट क्रमांक 34 येथे भुयारी मार्ग मंजूर करण्यात आलाय. मात्र अद्यापही याचे काम सुरू झालेले नाही. या ठिकाणी उड्डाण पूल सुद्धा मंजूर आहे, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून उड्डाण पुलाचं काम प्रलंबित आहे. तोही प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. लासूर स्टेशन येथून दररोज 24 तास रेल्वेच्या वेगवेगळ्या वेळांमध्ये रेल्वे गेट तब्बल 60 ते 65 वेळा बंद करावे लागते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून आमदार सतीश चव्हाण यांनी निवेदनाद्वारे ही बाब रेल्वे मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. लासूर स्टेशन येथील गेट क्रमांक 34 या ठिकाणी मंजूर असलेल्या भुयारी रेल्वे मार्गाचे काम त्वरित सुरू करावे अशी मागणी आमदार सतीश चव्हाण यांनी रेल्वे मंत्र्यांकडे केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.